छत्रपती संभाजीनगरमधील मुकुंदवाडी परिसरामध्ये राहणारी एक 16 वर्षाची पोरगी होती आणि 16 वर्षाच्या पोरीकडं एक मोबाईलसुद्धा होता. पण मात्र तो मोबाईल तिचा नसून तिच्या आईचा होता आणि तिच्या आईच्या मोबाईलमध्ये त्या 16 वर्षाच्या पोरीनं इंस्टाग्राम अकाउंट ओपन केलं होतं आणि ती त्याच मोबाईलवरून फोटो टाकत होती, व्हिडिओ टाकत होती. काही जणांचे फोटो व्हिडिओ लाईक शेअरसुद्धा करत होती आणि आपलं शिक्षणसुद्धा घेत होती. मग अशा पद्धतीनं सोशल मीडियाचा वापर करत असताना या 16 वर्षाच्या पोरीची ओळख एका तरुणासोबत झाली. मग सुरुवातीला ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं, मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मग यांचं सोशल मीडियावर बोलणं चालणं हे मोठ्या प्रमाणात सुरू झालं. पण मात्र हे बोलणं चालणं सुरू झाल्यानंतर यांना एकमेकांना भेटायचं होतं, प्रत्यक्ष भेटून सगळं काही करायचं होतं. पण मात्र ते जे पोरगं होतं ते या ठिकाणचं नव्हतं, ते दुसऱ्याच एका ठिकाणचं होतं आणि या पोरीला त्याच्याकडं जाणं सहजासहजी शक्य नव्हतं. पण मात्र प्रेमामध्ये काहीही घडू शकतं, कोणी कुठंही जाऊ शकतं. अगदी त्याच पद्धतीनं या पोरीनं मध्यरात्री त्या पोरासाठी घर सोडलं आणि घर सोडून थेट छत्रपती संभाजीनगरवरून गुजरात गाठलं. आता गुजरात गाठल्यानंतर ते जे पोरगं हिच्यावर प्रेम करत होतं ही त्या पोराकडे गेली, ते पोरगं तिला घ्यायला आलं आणि ज्या पद्धतीनं या पोरीला इंस्टाग्रामवर ते दिसलं होतं, ज्या पद्धतीनं ती इंस्टाग्रामवर फोटो टाकत होतं, त्या पद्धतीने त्याच्याकडं काहीही नव्हतं. त्याचं वास्तव, त्याचं खरं रूप वेगळंच होतं. ते फक्त भारी भारी फोटो इंस्टाग्रामवर टाकत होतं, पण मात्र प्रत्यक्षात त्याच्याकडं तसं काहीच नव्हतं. पण मात्र आता प्रेम केलं म्हणल्यावर निभवावं लागणारच, म्हणून त्या पोरीनं तो पोरगं जसं आहे तसं स्वीकारलं आणि त्याच्यासोबतच राहायचा निर्णय घेतला. पण मात्र त्यानंतर घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे तुम्हाला अगदी सविस्तरपणे सांगणार आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्रामला पाहत असाल तर पूर्ण व्हिडिओ यूट्यूबला आहे, नाहीतर मग आपल्या सबस्क्रिप्शन घेऊन तुम्ही पूर्ण व्हिडिओसुद्धा पाहू शकता. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे छत्रपती संभाजीनगरमधील मुकुंदवाडी परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक 16 वर्षाची तरुणी आहे. तिचे आईवडील खाजगी नोकरी करून घराचा उदरनिर्वाह करतात. या पोरीला अजून एक भाऊसुद्धा आहे. घरामध्ये अगदी सगळं काही चांगलं सुरळीत वातावरण आहे. पण मात्र ही पोरगी शिक्षण घेत असताना, कॉलेजला शाळेमध्ये जात असताना हिच्याकडे मात्र फोन नव्हता, पण मात्र तिच्या आईच्या फोनमध्ये या पोरीनं इंस्टाग्राम अकाउंट ओपन केलं होतं.
मग आईच्या फोनवरून ही इंस्टाग्राम जेव्हा जेव्हा टाईम भेटन तेव्हा तेव्हा इंस्टाग्राम ओपन करायची आणि अनेकांचे प्रोफाईल, व्हिडिओ, फोटो जे बघायचे ते बघत होती. त्यापैकी तिला इंस्टाग्रामवर एका आकाश नावाच्या तरुणाचा फोटो दिसला आणि त्या फोटो तिनं लाईक केला, त्यांना हिचा फोटो लाईक केला. अशा पद्धतीने या दोघा जणांचं बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात सुरू झालं. आता ते जे पोरगा आहे ते इंस्टाग्रामवर भारी भारी फोटो टाकू लागलं, भारी भारी DP ठेवू लागलं आणि तेच या पोरीला मोठ्या प्रमाणात आवडू लागलं. मग आता मैत्री झाली, मैत्रीचं रूपांतर प्रेमात आणि मग यांचं चॅटिंग, बोलणं चालणं मोठ्या प्रमाणात सुरू झालं. पण मात्र ते जे आकाश नावाचं पोरगं होतं ते गुजरातचं होतं, तर ही पोरगी छत्रपती संभाजीनगरची होती. मग आता प्रेम तर झालं आहे, दोघा जणांना भेटायचं तर आहे, मग भेट कशी होईल, काय कशी होईल याचं सगळं प्लॅनिंग त्यांनी केलं. अखेर या पोरीनं घर सोडून त्याच्याकडं जायचं ठरवलं. तारीख आली 6 जानेवारी 2024ची. 6 जानेवारी 2024ला रात्री या पोरीनं घर सोडलं, काहीतरी बहाणा केला, थेट ट्रॅव्हल्स गाठली आणि ट्रॅव्हल्सनं गुजरात गाठलं. दुसऱ्या दिवशी गुजरातमध्ये पोहोचल्यानंतर ते पोरगं त्या पोरीला घ्यायला आलं, त्याच्या घरी न्यायला गेलं आणि त्याच्या घरी जेव्हा नेलं तेव्हा त्या पोरीला त्या पोराचं खरं रूप समजलं. ते जे पोरगं आहे ते एका कंपनीमध्ये ऑफिस बॉयचं काम करत होतं. त्या पोराला आई नव्हती, वडील नव्हते, स्वतःचा उदरनिर्वाह आणि जवळचे नातेवाईक अशा पद्धतीनं राहत होतं. त्याचं काही लय मोठं घर नव्हतं, बंगला नव्हता, एका चाळीमध्ये छोट्याशा खोलीमध्ये ते पोरगं राहत होतं आणि ह्या पोरीनं प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन सगळं काही पाहिलं होतं. आता प्रेम केलंय म्हणल्यावर निभवावा लागणारच, जसा आहे तसा म्हणून त्या पोरीनं त्या पोराचा स्वीकार केला आणि 6 जानेवारी 2024 पासून ते ऑक्टोबर 2025 पर्यंत ती पोरगी मागच्या 1.5 वर्षापासून त्याच्याकडेच राहत होती. इकडं पोरगी घरामधून गायब झाली आहे, बेपत्ता झाली आहे म्हणून तिच्या आईवडिलांनी जवळच्या मुकुंदवाडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती, फिर्याद दाखल केली होती. आता पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू केला होता. पोलीस त्या पोरीचा आणि त्या पोराचा शोधसुद्धा घेत होते, पण मात्र पोरीकडं मोबाईल नसल्यामुळं, तिचं लोकेशन ट्रेस होत नसल्यामुळं कुठंतरी पोलिसांनासुद्धा संपर्क करणं किंवा त्या पोरीचा शोध घेणं हे आडसळ ठरत होतं. म्हणून मागच्या 1.5 वर्षापासून त्या पोरीचा संपर्क झाला नाही. पण मात्र अखेर ऑक्टोबर महिन्यामध्ये त्या पोरीला तिच्या भावाची, परिवाराची आठवण आली आणि तिनं पुन्हा सोशल मीडियाच्या माध्यमातूनच तिच्या भावाला संपर्क केला. मला तुला भेटायला यायचं आहे आणि आता भाऊबीजीचं कारण आहे म्हणून तिनं भावाला भेटायचं ठरवलं, त्याला संपर्क केला आणि भेटायला येत आहे असं सांगितलं.
असं सांगितल्यानंतर भावानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं, घडलेला प्रकार सांगितला आणि पोलिसांनी अखेर या सापळा रचून ती जी तरुणी आहे, तो जो तरुण आहे, शहरामध्ये आल्यानंतर दोघांनासुद्धा ताब्यात घेतलं. पोरीला तिच्या आईवडिलांच्या स्वाधीन केलं, त्यांच्या हवाली केलं, तर त्या पोराला अटक करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. प्रेम करणं चुकीचं नाही, पण मात्र त्या पोरीचं वय 18 वर्षापेक्षा कमी होतं. स्वतःचे निर्णय घ्यायचे का नाही हे तिला समजत नव्हतं. ते पोरगं वयानं तिच्यापेक्षा मोठं होतं, त्याला सगळं काही समजत होतं. एखादी पोरगी 18 वर्षापेक्षा कमी आहे, तिला जास्त काही समजत नाही, तिचा गैरफायदा घ्यायला नाही पाहिजे. जेव्हा ती 20, 21, 22 वर्षाची होईल तेव्हा पुढचा निर्णय घेऊ, सगळं काही करू, असं सुद्धा त्या पोराने ठरवलं नाही, म्हणून त्याच्यावर कारवाई झाली आहे आणि आता तो या संपूर्ण प्रकरणाची शिक्षासुद्धा भोगत आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडले त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.